महाराष्ट्रात प्रथमच डॉक्टर दीपक यरटे आणि त्यांच्या सहाय्यक पाणी संशोधक तज्ज्ञ शास्त्रज्ञांनी मिळून शेतजमिनीतील वाढत्या पाण्याच्या पीएच सामान्य मूल्यवर एक सेंद्रिय पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने पीएच सामान्य मूल्य संतुलन द्रव्य अवस्थेत तयार करून यशस्वीरित्या आठ पूर्णांक शून्य एक पीएच सामान्य मूल्यचे पाणी सात पूर्णांक तीन सामान्य मूल्यवर केंद्रित करून दाखवले. त्याचा प्रत्यक्ष प्रयोग सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका हद्दीतील Miraj M I D C हद्दीतील Sahyadri starch and industries private limited Miraj यांच्या हिश्श्यातील पाण्यावरती प्रयोग करून साधारण जास्त आठ पूर्णांक एक पीएचचे पाणी सात पूर्णांक तीनवर पीएच संतुलन द्रव्याचा वापर करून दाखवले. या तयार झालेल्या पाण्यामध्ये हुमणी कीड नियंत्रणाचे औषध वापरून वरील Sahyadri starch industries private limited Miraj हद्दीतील शेतजमिनीमध्ये वापरले असता यशस्वीरित्या हुमणी कीड नियंत्रण लवकर यशस्वी झालेले दिसून येते. डॉक्टर दीपक यरटे म्हणालेत की लवकरात लवकर हा संशोधन प्रकल्प महाराष्ट्र शासनातर्फे केंद्र शासनास सादर करण्यात येणार आहे. याचा फायदा देशातील सर्व शेतकऱ्यांना होणार आहे. अशाप्रमाणे दिवसेंदिवस कीटकनाशक आणि सर्व रासायनिक खतांच्या किमतीत वाढ होऊन ते शेतकऱ्यांनी वापरून देखील वरील सर्व खतांचे चांगले परिणाम दिसून येत नाहीत, कारण वाढलेल्या पीएचच्या पाण्यामध्ये खते वापरून चांगले परिणाम येणार नाही. त्यासाठी शेतजमिनीतील पाण्याचा पीएच सहा पूर्णांक सहा ते सात पर्यंत असणे आवश्यक आहे, तरच सर्व प्रकारच्या खतांचा चांगला परिणाम दिसणार आहे. परिणामी शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न मिळणार आहे, असे डॉक्टर सुहास खंबे आणि संशोधक तज्ज्ञ आणि संचालक Nikhil analytic and research private limited यांनी आणि डॉक्टर दीपक यरटे मृदा व बांबू तज्ज्ञ म्हणाले.
मी डॉक्टर दीपक येरटे, राहणार विजयनगर, सांगली यांनी आमच्या सहकारी शास्त्रज्ञांनी मिळून एक पी एच बॅलेन्सर सेंद्रिय पद्धतीनं पी एच बॅलेन्सर लिक्विड तयार केलेलं आहे की जे अतिशय शेतकऱ्यांच्या पिकासाठी योग्य आहे. म्हणजे शे शेतीला जे पाणी पाहिजे, पाण्याचा जो पी एच लागतो चांगला रिझल्ट येण्यासाठी, सर्व औषधामध्ये मिक्स करून जे लोक फवारतात किंवा ड्रिपमध्ये देतात, त्यासाठी जो पी एच लागणारा जो पी एच आहे हा स्टा standard P H six point six to six point nine हा लागतो. आणि हा आमचा पी एच बॅलन्सर तोच काम करतो की समजा आठ अल्कलाईन ज्याचं शेतामध्ये पाणी आहे ज्याच्या क्षेत्रामध्ये शेत शेतकऱ्यांच्या किंवा ॲसिडिक असतील तर हे पी एच बॅलन्सर त्यामध्ये ॲड केलं थोड्या प्रमाणामध्ये तर six point six to six point nine P एचला तो आणून ठेवतो. म्हणजे पी एच त्याचं सुधारतं, त्यामुळे पिकाचं शेतकऱ्याचं जे पीक येणार आहे त्याचं उत्पन्न चांगलं येतं आणि त्याला चांगले पैसे मिळतात. तर हा जो संशोधन प्रकल्प आहे आमचा, आम्ही सर्वांनी केलेला, मी आणि माझ्या सहकारी शास्त्रज्ञांनी, हा लवकरात लवकर आम्ही केंद्र शासनाला हा सादर करणार आहे की ज्याच्या केंद्र शासनामार्फत तो सगळ्यापर्यंत पोहोचेल आणि सगळ्या शेतकऱ्यांचं कल्याण होईल देशात.
हां, आपण शेतीसाठी जे पाणी वापरतो त्याचा पी एच किती पाहिजे? आता जर नॅचरली जर आपण पाणी बघितलं तर सातच्या आसपास असतो, सात साडेसातच्या आसपास असतो. ज्या ठिकाणी अल्कलाईन जमीन असते तिथं सात पॉईंट पाच सात पॉईंट आठ पर्यंत पी एच जातो. परंतु शेतीसाठी उपयोगी कुठलं पाणी, तर ज्याचा P H six point five to six point nine आहे, असं जर पाणी आपण शेतीला सोडलं तर सगळे अन्नद्रव्यांचा अपटेक झाडामध्ये पिकामध्ये होणारा अपटेक सगळ्या अन्नद्रव्यांचा म्हणजे zinc, copper, iron, manganese, molybdenum, boron, N P K, calcium, magnesium, sulphur ह्या घटकांचा अपटेक वाढतो आणि त्यामुळं झाडांची सगळी हेल्थ सुधारते आणि योग्य प्रमाणात गेल्यामुळं त्यांना कुठलीही रोगराई पण होत नाही आणि चांगली उत्तम त्यांचं वाढ चांगली होते.